नमस्कार, मी मानसी. आज या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत आमच्या आरोस गावातील दसरा या सणाचं एक अविस्मरणीय स्वरूप. नवरात्रीचे 9 दिवस जल्लोषमय वातावरणात साजरे झाल्यावर शेवटी ती दसऱ्याची खास संध्याकाळ आली होती. गावातील लोक मोठ्या उत्साहाने आणि लगबगीने एका खास नृत्याचा कार्यक्रम पाहण्यासाठी जमले होते. आमच्या गावात दसऱ्याच्या दिवसाची सुरुवात झाली ती म्हणजे या चपई नृत्याने. हा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर जुन्या वारसा आणि परंपरेची ती एक अनोखी सांगड होती. सुंदर वेशभूषा करून, पारंपरिक गाणी गाऊन देवाचे हे भक्त आपली भक्ती या कलेतून प्रकट करत होते. त्यांचे ते समर्पण पाहण्यासारखेच होते. चपई नृत्य संपल्यावर वेळ आली ती एका अतिशय महत्त्वाच्या आणि सुंदर सोहळ्याची, देवांच्या लग्नांची. सर्वप्रथम देवाच्या तरंगकाठ्या आणि कलश मंदिराबाहेर जयघोषात मोठ्या दिमाखात आणले गेले. त्यानंतर तिथे विधिवत कार्यक्रम पार पाडण्यात आले आणि मग देव लग्नासाठी सज्ज झाले. त्या तरंगकाठ्यांचे आणि त्यांच्या सौंदर्याचे तेज अगदी डोळ्यांचे पारणे फेडणारे होते. आणि मग वेळ झाली त्या देवलग्नाची. आमच्या आरोस गावात देवांचे लग्न लावण्यासाठी लोक जमतच, पण दरवर्षी न चुकता हजेरी लावली ती त्या पावसाने. जणू ते पावसाचे थेंब अक्षतांच्या रूपात खाली पडून देवांच्या लग्नाची शोभा वाढवत होते. अशा प्रकारे आमच्या भटजींनी अंतरपाट धरला आणि गावकऱ्यांनी अक्षतांचा वर्षाव केला आणि हा मंगलमय देवांच्या लग्नाचा सोहळा पार पडला.
एकीकडे लग्नाची लगबग चालू होती, तर दुसरीकडे आमची हौशी मंडळी गुंतलेली होती ती सोनं लुटण्यात. दसऱ्याच्या दिवशी सोनं म्हणजे आपट्याची पानं आणि याच आपट्याच्या पानांना दसऱ्याच्या दिवशी विशेष मान असतो. लहान मुले तर होतीच, पण त्यांच्यासोबत मोठी मंडळीसुद्धा झाडावर चढून खाली सोन्याची पानं फेकत होती. देवांचे लग्न आणि इतर धार्मिक कार्यक्रम संपल्यावर वेळ आली ती सोनं वाटण्याची. आमच्या गावातील काही हुशार मंडळींनी अगोदरच सोनं काढून ठेवलं होतं आणि ते आमच्या खूप कामाला आले. एकीकडे सगळेजण धावपळ करत असताना आमच्या हातात आयते सोन्याचे पान आले होते. यानंतर मी आणि माझ्या गोड गोड मैत्रिणी आम्ही रांगेत उभे राहिलो देवीला आणि सर्व पाषाणांना सोनं अर्पण करण्यासाठी. मंदिर लोकांच्या गर्दीने फुलून गेले होते. काहींनी मात्र एका पानात सर्व देवांना भागून घेतले. संक्रांतीत तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तसंच दसऱ्यात सगळे एकमेकांना आपट्याची पानं देऊन सोनं देत होते आणि म्हणत होते, यावरच भागया हा, खरा सोना महाग झाला. अशी आहेत आमच्या गावातील साधी पण गोड माणसं. अशा प्रकारे घटस्थापनेने झालेली या नवरात्रीची सुरुवात दसऱ्याच्या दिवशी या आपट्यांच्या पानांच्या रूपाने गावकऱ्यांनी भक्ती देवी माऊलीच्या चरणी अर्पण करून या नवरात्रीची सांगता केली. तर मंडळी, हा आमचा आरोस गावात झालेला दसरा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.